मित्रांनो, जरांगे पाटलांनी नेमकं काय केलं आहे? अरे बाबांनो, जरांगे पाटलांनी तुमचं नेमकं काय घोडं मारलेलं आहे? अरे बाबांनो, जरांगे पाटलांच्या ऐवजी जर संभाजी ब्रिगेड असती, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष असते, संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष असता, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते असते आणि त्यांच्याबाबत जर अशी घटना घडली असती तर मनुवाद्यांचं पित्त उकळणं इथपर्यंत ठीक आहे, कारण मनुवादी संभाजी ब्रिगेडच्या विरोधामध्ये आहेत हे जगजाहीर आहे. संभाजी ब्रिगेड ही अस्सल शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेला 100% फॉलो करणारी संघटना आहे. संभाजी ब्रिगेड ही वारकरी साधू संतांच्या विचारांना, खास करून जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांना 100% फॉलो करणारी संघटना आहे. परंतु एक मराठा समाजातील एक फार मोठा असा वर्ग आहे, जवळपास 70 ते 80%, ज्याला या कोणत्याही विचारधारेशी काही देणं घेणं नसतं. हा त्यांचं सुद्धा शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्यावर प्रेम आहे, परंतु ज्या पद्धतीने आक्रमक संभाजी ब्रिगेड आहे त्या पद्धतीने हे आक्रमक नाहीत. आणि अगदी अशा सर्वसामान्य मराठ्यांचं नेतृत्व करणारे आणि खास करून मनोज जरांगे पाटलांचं एक वैशिष्ट्य म्हणजे लक्षात ठेवा की संभाजी ब्रिगेड असो, कोणतीही संघटना असो, छावा असो किंवा मराठ्यांच्या जेवढ्या काही संघटना आहेत, पुरोगामी आहेत, प्रतिगामी आहेत, कोणते आहेत, सगळ्यांना एकत्र करण्याचं काम जरांगे पाटलांनी केलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भारत स्वतंत्र झाल्यापासून असा एकमेव नेता मराठा समाजाला भेटलेला आहे ज्याने 100% मराठ्यांना एकत्र केलेलं आहे. आता मित्रांनो, 4-2 भामटे जर सोडले तर 100% मराठा समाज हा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. संभाजी ब्रिगेड आहे, सगळ्याच संघटना आहेत, परंतु जरांगे पाटील एक सश्रद्ध हिंदू आहेत, लक्षात ठेवा. अगदी देवाला मानणारे आहेत. या लोकांचा, मनुवाद्यांचा आक्षेप असतो की देवाचा, अरे जरांगे पाटील तर प्रचंड देवाला मानणारे आहेत, नगद नारायण महाराजांना मानणारे आहेत, भगवानाला मानणारे आहेत, तुम्ही म्हणताल त्या देवाला मानणारे आहेत. असं असताना सुद्धा मनुवाद्यांच्या टार्गेटवर जरांगे पाटील का आहेत? मित्रांनो, बीडमध्ये काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलं. लिफ्टमधून जरांगे पाटील अपघातातून करोडो मराठ्यांच्या आशीर्वादामुळे वाचले. लक्षात ठेवा, जरांगे पाटलांची ती घटना ऐकल्यानंतर जवळपास 5 कोटी मराठ्यांच्या काळजाचा ठोका चुकला होता. एवढा जीव मराठ्यांचा मनोज जरांगे पाटलावर आहे. आणि लक्षात ठेवा, त्या बातमीची साम टीव्हीने ती बातमी केल्यानंतर त्यावर पहिली कॉमेंट काय आहे, श्रद्धा भट आहेत, लक्षात ठेवा. काय लिहितात त्या? Bad luck, should have fallen from 10th floor. लक्षात ठेवा, म्हणजे 10व्या मजल्यावरून पडायला हवे होते. म्हणजे इतकं जरांगे पाटील या अपघातामधून वाचू नयेत, जरांगे पाटलांचं काही बरं वाईट व्हावं इथपर्यंत भावना जे देवाला मानणारे आहेत त्यांची का असावी? म्हणजे हे स्वतःला 24 तास हिंदू हिंदू म्हणून प्रेझेंट करतात आणि जरांगे पाटील संभाजी ब्रिगेडचे तर नाहीत, लक्षात ठेवा, ते तर एक सर्वसामान्य मराठ्यांचं नेतृत्व आहे आणि सर्वसामान्य मराठा हिंदू नाही का? जो सर्वसामान्य मराठा प्रत्येक गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करतो, जो सामान्य मराठा, ज्या सामान्य मराठ्यांनी गावागावामध्ये एवढाली मोठाली मंदिरं उभा केलेली आहेत, ज्या सर्वसामान्य मराठ्यामुळे महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये देवी देवता आहेत, मंदिर आहे, मंदिराला कळस आहे, तो मराठ्यामुळे आहे. आणि त्या मराठ्यांचं प्रतिनिधित्व जरांगे पाटील करत असताना तुम्ही हिंदू आहात, तुम्ही देवाला मानणारे आहात, असं असताना सुद्धा तुम्ही जरांगे पाटलांच्या मृत्यूची कामना करता, म्हणजे तुम्ही खरंच हिंदू आहात का, किंवा तुमचा धर्म आणि जरांगे पाटलांचा धर्म एक आहे का, हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि अशा एक कमेंट नाहीत, लक्षात ठेवा. आता जे जरांगे पाटलांना आरक्षणाच्या दृष्टिकोनातून विरोध करणारे जे काही लोक आहेत त्यांनी विरोध केला तर ठीक आहे, परंतु जे मनुवादी आहेत त्यांचा विरोध कशासाठी? एक अवधूत देशपांडे नावाचा आहे, तो म्हणतो चांगल्या माणसांनाच देव लवकर घेऊन जातो, खरोडीला नाही. म्हणजे लक्षात ठेवा किती खालच्या पातळीला हे लोक जरांगे पाटलांवर बोलत आहेत. एखादा माणूस जो हिंदू आहे, मला येथे मुद्दा अधोरेखित करायचा आहे, देव आणि हिंदू, लक्षात ठेवा, देव आणि हिंदू हा मुद्दा अधोरेखित करायचा आहे. हे असं दाखवतात समाजाला की आम्ही कट्टर हिंदू आहोत, आम्ही कट्टर देवाला मानणारे आहोत, असं हे वरवर जगाला दाखवत असतात, परंतु प्रत्यक्षामध्ये हे खरंच देवाला मानतात का, हे खरंच हिंदूंना मानतात का? एक करोडो मराठ्यांचं नेतृत्व म्हणजे करोडो हिंदूंचं नेतृत्व असणारे जरांगे पाटील, या जरांगे पाटलांच्या मृत्यूची कामना हे लोक करतात, म्हणजे एका सश्रद्ध हिंदूंची, जो हिंदू अगोदरच तुम्हाला सांगितलं, ज्या हिंदूंनी, ज्या मराठ्यांनी मंदिरं बांधली, देवाचं रक्षण केलं, धर्माचं रक्षण केलं, त्या मराठ्यांच्या नेत्याच्या मृत्यूची कामना हे लोक का करत आहेत हा मला पडलेला प्रश्न आहे. हा जरांगे पाटलांच्या ऐवजी जर तुम्ही संभाजी ब्रिगेडबद्दल असं बोललं, माझ्याबद्दल जरी असं बोललं तरी सुद्धा मान्य आहे. लक्षात ठेवा, तुमच्या या मनुवाद्यांच्या टार्गेटवर कोण आहेत? तुकाराम महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महात्मा फुले आहेत, शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत. परंतु जरांगे पाटील या लोकांच्या टार्गेटवर का आहेत हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि मराठ्यांनो लक्षात ठेवा, मराठ्यांनो, आमच्याच मराठ्यातील 70-80% मराठा आमच्या बाजूने आहे, परंतु जो 10-20% मराठा मराठा असून आम्हाला विरोध करतो त्या मराठ्यांना हा प्रश्न आहे की आता हे कोण आहेत, यांचा आणि आमचा धर्म एक असू शकतो का? अरे बाबा, एखादा माणूस, एखादा मुस्लिम, मी हमेशा हा प्रश्न विचारतो, एखादा मुस्लिम त्याच्या दैवताची बदनामी करू शकतो का? एखादा ख्रिश्चन त्याच्या दैवताची बदनामी करू शकतो का? मग एखादा हिंदू जर तुमच्या दैवताची बदनामी करत असेल, एखादा हिंदू जर तुमच्या अस्मितेची बदनामी करत असेल, याचा अर्थ त्या हिंदूची अस्मिता वेगळी आहे आणि तुमची अस्मिता वेगळी आहे. याचा अर्थ त्या हिंदूंचा देव वेगळा आहे आणि तुमचा देव वेगळा आहे, लक्षात ठेवा. आणि हे आहे, परंतु आमच्या मराठ्यांच्या डोळ्यावर झापड बसलेली आहे. काही केल्याने यांना कर्मकांड सुटत नाहीत, या पोंगा पंडितांची गुलामगिरी सुटत नाही. त्यामुळे आज मराठा लक्षात ठेवा, आज मराठ्यांचं अस्तित्व महाराष्ट्रातून संपत चाललेलं आहे केवळ या गुलामीमुळे. आज मराठा राजकीयदृष्ट्या गुलाम आहे, धार्मिकदृष्ट्या गुलाम आहे, सांस्कृतिकदृष्ट्या गुलाम आहे, शैक्षणिकदृष्ट्या गुलाम आहे, प्रचार प्रसार माध्यमिकदृष्ट्या गुलाम आहे. म्हणजे पाचही अंगाने मराठा समाज आज गुलाम का आहे याचा विचार मराठा समाज कधी करणार आहे की नाही आणि या मनुवादाच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेणार की नाही हे या जरांगे पाटलांच्या अनुषंगाने तरी मराठा समाजाने लक्षात घ्यावं. या निमित्ताने विचार करा, हाताच्या कंगनाला आरशाची काय गरज आहे? उघडपणे आहे, उघड प्रूफ आहे. डोळे उघडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.